मुख्यमंत्री पदासाठी नडला की फोडला, जे नडले त्याचे नाव तर समोर आहेत. मित्र हो, झाडावरची माकडं या फांदीवरून त्या फांदीवर किंवा या झाडावरून त्या झाडावर उड्या मारतात ना, अगदी तशाच पद्धतीचा खेळ आपल्या राजकारणात सुद्धा होताना दिसतो. पण हा खेळ एवढ्यावर थांबत नाही मित्रांनो. आपल्या गळ्यापर्यंत पाणी आलं रे आलं की मग आपल्या पिल्लांनाही पायाखाली घालून आपली खुर्ची वाचवण्याचा खेळ सुद्धा इथं चालतो, इथल्या राजकारणात चालतो, महाराष्ट्रात तर चालतो चालतो. आणि त्यामुळंच मुख्यमंत्री पदासाठी निश्चित झालेलं नाव सुद्धा अचानकपणे बाजूला जातं आणि दुसऱ्याच कोणाचं तरी नाव फायनल केलं जातं आणि अनपेक्षित एखादा व्यक्ती मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर जाऊन बसतो. सत्ता मिळवण्यासाठी भाजप वर्षानुवर्ष झगडत होता, पण जेव्हा सत्ता मिळाली ना तेव्हा भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी घेतलं जात होतं. म्हणजे काय, एकनाथराव खडसे हे मुख्यमंत्री होणार हे जवळपास अंतिम झालेलं होतं. खडसे मुख्यमंत्री होणार याबाबत कोणाच्याही मनामध्ये कसलीही शंका उरलेली नव्हती. दिल्लीवरून सुद्धा तेच फायनल झालेलं होतं. अहो, तुमच्या मंत्रिमंडळामध्ये कोण कोण सदस्य असतील, कोण कोण मंत्री असतील याची यादी सुद्धा दिल्लीवरून एकनाथ खडसे यांच्याकडूनच मागून घेतली होती. राजकारणाच्या किल्ल्या फिरल्या आणि अखेरच्या क्षणी एकनाथ खडसे बाजूला करून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. आणि मग फडणवीसांनी पुढं एकनाथ खडसे यांचा काढायचा त्या पद्धतीने पद्धतशीर काटा काढला आणि मग पुढच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्री पदाच्या रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येकाचाच पद्धतशीरपणे काटा निघाला. फडणवीस यांचे प्रत्येक अडथळे पद्धतशीरपणे बाजूला केले गेले. फडणवीसांचा रस्ता सगळा मोकळा करून ठेवला गेला. ज्या कुणाचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आलं किंवा चर्चेत जरी आलं तरी त्यांची काही ना काही प्रकरणं बाहेर आली बघा, आली की आणली गेली. आता भाजपाचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या मागं एक नवा ससेमिरा लागलाय. जैन बोर्डिंगच्या जमीन व्यवहाराच्या प्रकरणाचं हे सगळं प्रचंड प्रकरण तापत ठेवलेलं आहे. विशेष म्हणजे महायुतीत असलेले माजी आमदार धंगेकर यांनीच हे प्रकरण बाहेर काढलंय. पुण्यापासून अगदी दिल्लीपर्यंत हे प्रकरण वाजतंय गाजतंय, यामुळं मुरलीधर मोहोळ अडचणीत आले आहेत. मुरलीधर मोहोळ यांचं दिल्लीत वाढत असलेलं वजन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपर्यंत सुद्धा जाऊ शकतं, पण त्याआधीच त्यांच्यावर होऊ लागलेले गंभीर आरोप आता त्यांच्या भविष्यातील राजकीय प्रगतीमध्ये अडथळे ठरू शकतात. आणि मग हेच कोणाला साध्य करायचं आहे का? मोहोळ यांच्या मागं कुणीच लाव सोडला हा भोंगा? हे मुरली मोहोळ भविष्यात कोणासाठी राजकीय अडचणीचे ठरू शकतात?
उद्धव ठाकरे शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी फक्त एक ट्विट करून अवघ्या 4 ओळीमध्ये सगळं काही सांगून टाकलं. म्हणतात ना, समजने वाले को इशारा काफी होता है. सुषमा अंधारे यांनी म्हटलंय, मुख्यमंत्री पदाला जो नडला तो फोडला. सगळ्यात आधी विनोद तावडे, मग पंकजा मुंडे, पाठोपाठ सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील यांनी तर कानाला खडा लावलाय. गडकरी साहेबांनी सौजन्यपूर्ण माघार घेतली. अब तेरा क्या होगा मुरली, असा प्रश्न सुषमाताई अंधारे यांनी विचारला. सुषमा अंधारे यांचं हे ट्विट तसं पाहिलं तर खूप बोलकं आहे मित्रांनो. त्यांनी दिलेल्या यादीमध्ये जी काही नावं दिली आहेत ना, ती कधी ना कधी मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत आलेली नावं आहेत. पण त्या खुर्चीपर्यंत जाण्याआधीच अत्यंत कौशल्यानं त्यांचे पत्ते कट झाले हे महाराष्ट्रानं पाहिलं. म्हणूनच कदाचित सुषमाताई अंधारे यांनी हा प्रश्न विचारला, अब तेरा क्या होगा मुरली. मुख्यमंत्री पदासाठी नडला की फोडला? जे नडले त्याचे नाव तर समोर आहेत, पण हा फोडणारा कोण? अर्थातच तुम्हाला ते नाव माहित आहे, सांगायची गरजही नाही. पण तरी सुद्धा मित्रांनो तुम्हीच सांगा, म्हणजे हा फोडणारा नेता कोण, नाव तर तुम्ही सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.